मुरांबा मालिकेच्या नवीन भागात पाहायला मिळतं की इरावतीचा बड्डेचा कार्यक्रम असतो. तेव्हा इरा अक्षय बोलतो, चला चला चला, चेक केक कुठे आहे? तेव्हा मालविका बोलते, ऑन the way आहे. तेव्हा रमा तिकडनं, तेवढ्यात लाईट जाते आणि रमा तिकडनं येते केक घेऊन आणि ती बोलते, हॅपी बर्थडे टू you. तेव्हा रमा तिथे केक ठेवते आणि लाईट चालू करते. तेव्हा इरावती बोलते, तू चल इथून निघून जा. तेवढ्यात रमा बोलते, आल्या आल्या असा अपमान नाही करायचं हां, आधी स्वागत करायचं. तू काय लिहिलं आहे? Welcome back असे रमा बोलते. तेव्हा रमा बोलते, पुढे वाचा ना. ती बोलते रमा, आणि रमा बोलते thank you. आणि रमा ही इरावतीला केक भरवते खूप रागारागामध्ये. आता पुढे पाहायला मिळेल की रमा ही पुन्हा अक्षयच्या घरी येणार आणि इरावतीला काय धडा शिकवणार. तर पाहायला विसरू नका मुरांबा मालिका आणि आपल्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर, कमेंट्स नक्की करायला विसरू नका. धन्यवाद.